अनेक वर्षापूर्वी माझी एक अमराठी मैत्रीण होती. ती एकदा माझ्या घरी आली आणि तिने kandepohe खाल्ले. ते तिला प्रचंड आवडले म्हणून तिने माझ्याकडून रेसिपी विचारली. मी तिला व्यवस्थित शिकवली. त्यानंतर बरेच वेळा ती जेव्हा भेटायची तेव्हा माझ्याकडून कांदेपोह्याची रेसिपी विचारायची. मी तिला प्रत्येक वेळी प्रामाणिकपणे नीट समजवायचे. जवळजवळ 15-16 वेळा हा इन्सिडेंट झाला. पुन्हा एकदा जेव्हा ती मला म्हणाली, "मुझे kandepohe कैसे बनाना है, जरा सिखा, मुझे आज बनाने हैं." मी तिला म्हटलं, "देख, तू मुझे अब रेसिपी मत पूछ. तुझे जब खाना है तू मेरे घर ही आ जा, मैं तुझे kandepohe बना के ही खिलाती हूँ." नाहीतर काय, रेसिपी विचारून विचारून ती काय माझी परीक्षा घेत होती का? तिला रेसिपी सांगून सांगून मला रेसिपी सांगायचा, पोहे बनवायचा आणि पोहे खायचा सुद्धा कंटाळा यायला लागला. आणि ह्या सगळ्यामुळे मी रेसिपी सांगण्याचा, शिकण्याचा आणि शिकवण्याचा धसकाच घेतला. आतासुद्धा जर माझ्या एखाद्या मैत्रिणीला एखादा पदार्थ छान जमला तर मी तिला स्पष्ट सांगते, हे एकदम परफेक्ट जमतं आहे तुला, पण मला काही शिकवू बिकवू नको. जेव्हा मला खावं वाटेल तेव्हा बनव आणि मला खाऊ घाल. अगदी सरळ, सुटसुटीत, सोपं आयुष्य.